ती या जगभर पसरलेल्या समाजाचा एक अविभाज्य घटक असणारी ती, जगासोबत धावणारी, रोज स्वतःला सिद्ध करणारी, कणखर, लढवय्या आणि तेवढीच हळवी सुद्धा ती. अशाच तिच्यापैकी एक असणाऱ्या कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांनी तिच्यासाठी, तिला एक भक्कम साथ देण्यासाठी निर्माण केलेलं हक्काचं व्यासपीठ म्हणजे ekvira foundation. आपल्या घरातूनच मिळालेला नामदार साहेबांचा समाजसेवेचा वसा पुढे चालवण्यासाठी तीन वर्षांपूर्वी डॉक्टर जयश्रीताई थोरात आणि त्यांच्या मैत्रिणींनी एकत्र येत एकविरा फाउंडेशनची स्थापना केली व मुलींसाठी धडपडणाऱ्या मुलींचा एक समूह निर्माण झाला, जो आज संगमनेर तालुक्यातील स्त्रियांचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर आहे. एकविरा फाउंडेशनची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा आमच्यासमोर बरीच आव्हानं होती. काम करण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो तेव्हा तिला येणाऱ्या समस्या आम्हाला ठळकपणे दिसू लागल्या आणि आपण करत असलेल्या कामाची आपल्या समाजाला किती गरज आहे याची आम्हाला जाणीव झाली. तिला येणाऱ्या समस्यांपासून तिला सोडवत एक पाऊल पुढे कसं घेऊन जाता येईल यासाठी आमच्या म्हणजेच एकविरा फाउंडेशनच्या मार्फत काम केले जाते. दोन हजार एकोणीसमध्ये स्थापन झालेल्या एकविरा फाउंडेशनने महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेगवेगळे विभाग केले असून यात तज्ज्ञ व्यक्ती महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यरत आहेत. सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, शारीरिक, बौद्धिक, मानसिक व व्यावसायिकदृष्ट्या महिलांना सक्षम करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. हेच उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी एकविरा फाउंडेशन मार्फत विविध उपक्रम घेतले जातात. या उपक्रमांमध्ये महिलांच्या स्वास्थ्यावर काम करत त्यांच्या जनजागृतीसाठी केलेला उपक्रम आरोग्य साधना हा कॅन्सर आणि एड्स यांसारख्या आजारांवर जनजागृती करणारा उपक्रम आहे. निसर्गाचे संवर्धन व्हावे म्हणून गणपती विसर्जनाच्या वेळी गणेश मूर्ती व निर्माल्याचे संकलन करण्याचा उपक्रम, महिलांच्या आरोग्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आरोग्य साधना हेल्थ चेकअप हा उपक्रम, ज्यातून सॅनिटरी पॅड्स वाटले गेले व महिलांचे बॉडी चेकअप करण्यात आले. इतकंच नाही तर महिलांना विरंगुळा व मनोरंजन उपलब्ध करून देण्यासाठी नवरात्रीतील दांडियांसारख्या कार्यक्रमांचा या उपक्रमात समावेश आहे. गेल्या काळात डॉक्टर जयश्रीताईंच्या मदतीने एकविरा फाउंडेशनच्या मार्फत शेकडो सायकलींचं वाटप केलं गेलं आहे, ज्यामार्फत गरजूंना त्याचा मोठा फायदा झाला आहे. कोरोनाच्या काळातही एकविरा फाउंडेशनच्या सर्व सदस्या वेगवेगळ्या पातळ्यांवर कार्यरत होत्या व लोकांची मदत करत होत्या. यामध्ये ऑनलाईन चर्चासत्र, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन अशा प्रकारच्या उपक्रमांचा समावेश होता. डॉक्टर जयश्रीताईंना समाजातील दुर्बल घटकांपर्यंत पोहोचत काम करण्याची आवड असल्याने मागच्या वर्षीचा महिला दिन आम्ही अकोले तालुक्यातील उडदावणे गावातील आदिवासी भागात केला, जेथे महिलांचे प्रश्न समजून घेतले आणि इतर गोष्टींचा अभ्यास केला, तसेच त्यांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप केले. गेल्या काही वर्षांपासून हातावर पोट असणाऱ्या महिलांसाठी आम्ही एकविरा मार्केटची स्थापना केली व आपल्या संसाराची धुरा सांभाळणाऱ्या महिलांना एक हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून दिली.
या बाजारपेठेत मोठी उलाढाल होते व महिलांना चांगले पैसे मिळण्यास मदत होते. समाजातील प्रत्येक स्तरावरच्या महिलेला मदत मिळण्यासाठी व त्यांना साथ देण्यासाठी आम्ही कार्यरत असून त्यांच्या प्रगतीतच आमचे उद्दिष्ट सामावलेले आहे असे आम्ही मानतो. आमच्या एकविरा फाउंडेशनमध्ये कार्यरत असणाऱ्या मुली स्वतःच्या आणि समाजाच्या सुरक्षित व आनंदी आयुष्यासाठी काम करणाऱ्या असून त्यांची गरजू महिलांना साथ मिळाल्याने त्या महिलांच्या चेहऱ्यावर असणारा आनंद हा आमच्या कामाची आम्हाला वारंवार पोचपावती देत असतो आणि ह्याच आनंदाने आम्हाला काम करण्यासाठी अजूनच बळ मिळते. असेच बळ मिळवण्यासाठी आम्ही काम करत राहू व आपल्या समाजातल्या तिला एक भक्कम साथ देऊ.